हॅलो.
हॅलो.
जय शिवराय दादा, निशा बोलते.
हा बोला.
अ, एक म्हणजे दादा, तुम्हाला कसं कळलं मी प्रॉब्लेम मध्ये?
देवतारी त्याला कोण नाही मारी.
<laughs> मी तेच विचार करत होते आज दुपारपासून. मला आधी असं वाटलं सचिन भैया बोलले का, कारण सचिन भैया मला बोललेले ना की पुण्यामध्ये मी अ, ते सगळं सांगतो वगैरे, ऑफिसचं काहीतरी असं बोलले मला.
हा. सचिन भैया कोणते?
अ, सचिन भैया पवार.
तुळजापूर का?
तुळजापूर नाही.
मग?
अ, काय बरं ते वेगळंच काहीतरी गावाचं नाव आहे.
सचिन भैया नाही, ते विशाल गुज्जर म्हणून आहेत.
नाही, सचिन भैया पवारच आहेत. युट्यूबला वगैरे आहेत ना ते.
त्यांचा ना म्हणजे ते तुळजापूरचे अध्यक्ष आहेत ते.
हा, मग तसं असतील, एवढं काय मला माहित नाही. पण बरेचसे त्यांचे पण युट्यूबला व्हिडिओ वगैरे आहेत नाही का.
हम्म. अच्छा.
हम्म. तर ऍक्च्युली दादा माझा प्रॉब्लेम असा झालाय की दोन हजार अठरा मध्ये माझं लग्न झालतं.
हम्म.
अं, मला एक मुलगा आहे. एक महिन्याचा जेव्हा माझा मुलगा होता ना तेव्हापासून नवरा बायको आम्ही वेगळंच राहतो.
बर.
म्हणजे आमचं पटतच नाही, जरा पण पटायचं नाही हो. मग आम्ही हा, ते लव्ह मॅरेज झालतं.
म्हणजे लव्ह मॅरेज झालेलं आहे का अरेंज मॅरेज झालेलं आहे?
लव्ह मॅरेजच केलं होतं हा.
पहिलं. हा.
माझ्या घरच्यांनी त्याच्या घरच्यांनी सहमतीने लावून दिलं होतं आळंदीमध्ये आमचं लग्न.
तुम्ही सध्या राहायला कुठे आहेत पुण्यामध्ये?
मग आता दादा मी पुण्यामध्ये पण नाहीये. मी सातारमध्ये राहायचे.
हा.
सातारमधनं पण आता दोन महिने झालं, बारा फेब्रुवारीपासून मी ह्याच्या त्याच्या घरी करते आणि दिवस काढते.
आत्ता पुण्यात नाहीये का तुम्ही?
नाही, आता मी पुण्यात नाहीये.
साताऱ्याला कोणच्याकडे होते?
सातारला त्याच मुलासोबत राहायचे. आता ज्याच्यावर प्रॉब्लेम मॅटर झालाय ना माझा.
हा.
हा, त्या मुलावर म्हणजे प्रॉब्लेम असा झाला की नवरा बायको आम्ही पाच वर्ष वेगळंच राहायचो.
हम्म.
मग मी माझ्या मम्मीकडे पप्पांकडे राहायचे पुण्यामध्ये वडगाव धायरीला.
हम्म.
आणि मम्मी एक्सपायर झाली माझी, पावणे दोन वर्ष झालं आता.
हम्म.
मम्मी एक्सपायर झाल्याच्या नंतर वडिलांशी पण भांडणं झाले. म्हणजे वडील म्हणले ना दुसरं लग्न वगैरे करणार, त्याच्यावरनं जरा किरकिर झाली.
हो.
मग भाऊ आणि मी दोघं पण वडिलांपासून लांब गेलो. मग वडील पुण्यात राहायचे, माझा भाऊ आणि बायको त्याची ते दोघं राहायचे आणि माझं मी राहायचे
हा.
मुलाला घेऊन. त्याच्यानंतर आता म्हणजे ह्या मुलासोबत आहे ना, तो माझा फ्रेंड होता आधीपासून चांगला. मग त्यांनी मला त्या आम्ही तसं म्हणलं तर मी जेव्हा नववीला होते ना तेव्हापासून फ्रेंड आहे.
किती दिवस झाले तरी?
पण लग्न झाल्यावर मी कुठले फ्रेंड्स वगैरे म्हणजे माझ्या नवऱ्याला आवडत नव्हतं, आम्ही बोलत नव्हतो. आणि आता एक पावणे म्हणजे दीड वर्ष झालं आम्ही दोघं परत बोलायला लागलो.
हम्म.
म्हणजे मम्मी एक्सपायर म्हणजे आत्ता जो मुलासोबत मी होते ना राहायला, त्या मुलाने म्हणजे मला फोन केला, मम्मी एक्सपायर झाली कळलं ना त्याला.
कोण? हम्म. हा.
मग मला इंस्टावरनं मेसेज फोन केले की मम्मीला काय झालं असं तसं विचारपूस झाली. मग बोलणं वाढल्यानंतर मग तो मला त्याला सगळी हकीकत माझी मी सांगितली ना.
कोणाला?
आत्ताच्या मुलासोबत होते त्याला.
फ्रेंडला.
हा, त्या फ्रेंडला सगळं सांगितलं वगैरे.
बर.
मग त्याच्यानंतर आम्ही दोघं रिलेशन मध्ये आलो. तो मला काय म्हणला की आपण लग्न करू. तर मी त्याला आधी तर नाहीच म्हणलं, कारण म्हणलं की शक्य नाही आता, कारण मला एक मुलगा आहे, तू बिना लग्नाचा आहे नाही का. तर मला तो म्हणला की करूयात आपण, मी माझ्या घरच्यांना असं सांगणार आहे की जे मुलगा आहे ना तो माझाच आहे, तुझ्या नवऱ्याला कळलं म्हणून तो नांदवत नाही, तिथपर्यंत मला बोलला. आणि मग तो मला घेऊन सेपरेट राहत होता, लिव्हिंग मध्ये आम्ही राहत होतो नऊ महिने. नऊ महिने माझं सगळं काय तोच बघायचं, माझं, मुलाचं, मला कामाला वगैरे पण पाठवत नव्हतं नाही का, छान सांभाळायचं म्हणजे असं. आणि मला म्हणजे मी प्रेग्नेंट राहिल्याच्या नंतर मी त्याला सांगितलं, सांगितल्यावर पण तो त्याच्या मित्रांनी आणि त्याच्या सख्या भावाने घरी आले. मी रूमवर एकटीच राहायचे ना,
हम्म.
तिथं दुपारच्या वेळेत आले आणि मला धमकी वगैरे दिली नाही का, तू खाली वगैरे म्हणजे आभूषण वगैरे करायचं असं तसं. तरी पण तो मुलगा काय म्हणला मला की तू काय आभूषण वगैरे करू नको, आपण दोन आठवड्यात पळून जाऊन लग्न करूयात आणि आपलं आपण राहूयात. तर मी म्हणलं ठीक आहे. आणि दादा बरोबर आहे ना, बारा एक बारा फेब्रुवारीला ती पोरं येऊन मला तसं म्हणली आणि पाच मार्चला हा गायब झाला.
किती कधी त्याने पोरांनी धमकी दिली तुला?
पाच मार्चला आत्ता अं, बारा फेब्रुवारीला,
आणि ह्यो कधी अं, गायब झाला?
पाच मार्चला, पाच मार्च पर्यंत जरा प्रॉब्लेम त्याच्या घरी वगैरे विषय कळले ना, मग जरा ते प्रॉब्लेम्स चाललेले.
हम्म.
आणि पाच मार्च तरी पण हा चोरून मला फोन कुठनं पण करायचा, ह्याचा फोन बिन काढून घेतला ना गपचूप फोन त्याच्या घरच्यांनी, वडिलांनी वगैरे फोन वगैरे काढून घेतला त्याचा, हे सगळं कळल्यावर.
कोणी? हम्म.
मग तरी पण तुम्हाला गपचूप एखाद दुसरा फोन करायचा आणि मला म्हणायचं थांब मी पैशाचं अरेंजमेंट करतो, मग आपण पळून जाऊयात, पण तू अबोर्शन करू नको. आणि दादा त्याच्या भरोश्यावर राहिले मी. पाच मार्चला बरोबर हा गायब झाला आणि मला पोलीस स्टेशन मधनं फोन आला. फोन आला तर मला बोलवून घेतलं पोलीस स्टेशनला, सातारामध्ये शाहूपुरी पोलीस स्टेशनला मी गेले. तिथं मला विचारलं तुमची ओळख कशी काय, काय झालं शेवटचं बोलणं, तो गायब आहे, हे तुला काय माहितीये का? मला जेवढं माहिती होतं मी सगळं खरं सांगितलं दादा. त्याच्यानंतर एकोणीस तारखेला परत मला पोलीस स्टेशनवरनं फोन आला, एकोणीस मार्चला पोलीस स्टेशनला या, तुमच्याविषयी तक्रार आली म्हणून मी गेले.
हम्म.
परत गेल्याच्या नंतर त्या मुलाने तिथं माझ्या नावाची कंप्लेंट केली होती की ही मला धमकी आणि शिवीगाळ करते म्हणून मी गायब झालो होतो.
बर.
असं म्हणल्याच्या नंतर अक्षरशः मी तिथं सगळं काय ती जबानी दिली. फक्त मी तिथं असं नाही सांगितलं की मी प्रेग्नेंट वगैरे, हे नाही सांगितलं नाही का.
का नाही सांगितले तिथं? खरं सांगायचं ना.
मी अहो मी का नाही सांगितलं दादा, कारण की जर पोलीस स्टेशनचं काय मॅटर झाला असता ना तर त्याचे वडील आरपीआयचे अध्यक्ष आहेत आणि ते त्याचा भाऊ वगैरे काय म्हणायचे मला की जा कंप्लेंट कर, असं तसं, जेव्हा कंप्लेंट करशील तेव्हा बघतो आम्ही काय करायचं, कुठल्या आमदाराला घेऊन ये, असं तसं ही लँग्वेज मध्ये बोलायचे.
हम्म.
आणि माझ्या पाठीशी कोण नाही, त्यामुळे मी म्हणलं पोलीस स्टेशनच्या काय अशी लफडी नको मागं लागा, म्हणून मी तिथं बोलले नाही काय. आणि मी ह्या मुलाला कंटिन्यू असं फोन करायचा प्रयत्न करते दादा, तर त्यांनी ते सिम बंद केलंय, व्हॉट्सअप कॉलिंग घेतो माझा, पण मला एकच म्हणतोय, तुला जे करायचंय ते तू कर.
हा.
आणि खोटं नाही सांगत सोमून त्याचा नाही येत मला, मीच करते.
कोण कधी आलता कॉल आता एवढ्यात?
आता लास्ट बघा पंचवीस तारखेला मी त्याला कॉल केलेला. तर अक्षरशः नाही, हा म्हणजे मागच्या महिन्यात दहा दिवसापूर्वी फोन केलेला की मी काय करू म्हणलं, माझ्या जीव द्यायची वेळ आली म्हणलं, घरदार नाही काय नाही, पोटात बाळ आहे, मी काय करू म्हणलं.
मागच्या महिन्यात.
तर मला म्हणतोय तुला जे करायचंय ते कर, तुला काय करायचंय ते तू कर, मला काय सांगू नकोस. मी त्याला म्हणलं जगू का मरू मी? तर मला म्हणतोय जगायचं जग, मरायचं मर, तुझं आयुष्य आहे. तर खोटं नाही सांगत दादा, मी अं, इथं आपले उदयनराजे भोसले आहेत ना सातारचे, त्या महाराजांकडे पण गेले, त्यांच्याशी भेटले.
हम्म. हम्म.
त्यांच्याशी भेटल्यावर त्याला तिथं बोलून घेतलं. तर महाराजांसमोर मुलगा काय म्हणला, त्याच्या वडिलांचा आला, म्हणला की हे बाळ माझं नाहीच आहे. नाहीच म्हणल्यानंतर मी काय म्हणलं दादा की डीएनए करूयात म्हणलं, डीएनए मध्ये कळल म्हणलं.
हम्म.
तर अं, त्याचे वडील काय म्हणले, डीएनए करतो, आमचं असलं तर आम्ही एक्सेप्ट करतो, असं महाराजांपुढं म्हणले. महाराजांपुढे हा मुलगा म्हणला की जरी माझं असलं तरी मी सांभाळणार नाही तिला, मी जीव देईन पण तिला नाही सांभाळणार.
मग?
आणि मग महाराज मला म्हटले तू जा इथनं, सोनोग्राफी तुझी आत्ताची कर करंटची आणि ते घेऊन ये. तर मला महाराजांच्या वकिलांनी एक डॉक्टर सांगितलेला, तिथं मी गेले दुसऱ्या दिवशी. गेल्याच्या नंतर माझ्याकडे पैसेच नव्हते, मी तिथं गेले आणि तिथं काही सोनोग्राफी झाली नाही, कारण तिथं दोन महिन्यापर्यंतच होत होती, ऑलरेडी मला चौथा महिना लागला होता. मग ते म्हणले की इथं काय सोनोग्राफी तुमची होणार नाही, त्यांनी दुसरी चिठ्ठी दिली. मी महाराजांच्या वकिलांना तसा फोन केला की माझ्याकडे पैसे नाहीयेत आणि म्हणलं हे लोक असं असं म्हणतायत. तर ते काय म्हणले, त्या मुलाच्या वडिलांशी बोल तू, त्यांना त्यांच्याकडनं पैसे वगैरे घे, नाही तर त्यांना तिथं बोलवून घे. तर त्याचे वडील काय म्हणले की म्हणले आत्ता नाही, आज चौदा एप्रिल होता ना, कार्यक्रम होता, जयंती होती, त्यामुळे मग ते म्हणले उद्या बघू. आणि दुसऱ्या दिवशी परत पंधरा तारखेला फोन केला, म्हणले की माझ्या मानलेल्या भावाला म्हणले भेटून काय ते बोलू, सोनोग्राफी वगैरे आत्ताच नाही काय असं तसं म्हणलं. परत मी त्या मुलाला फोन केला की अरे माझी सोनोग्राफी करायची ती तरी करून घे. तो म्हणतोय सोनोग्राफी तुझी तू कर, डीएनए तुझं तू कर, आणि तुला काय करायचं कर, माझ्याकडे एक रुपये नाही. तर मी म्हणलं ठीक आहे, सोनोग्राफी डीएनए मी कसं पण करते, डीएनए मध्ये तुझं निघलं तर मग तू काय करणार? तो म्हणतोय माझं निघलं तरी मी नाही सांभाळणार.
मला सांग तू एक, तू त्या टायमाला एवढा भरोसा त्याच्यावरती कसं काय ठेवला?
हो दादा, एक म्हणजे बघा माझी चुकी मी नाही म्हणत नाही, माझी चुकी ऐंशी टक्के मी मान्य करते की माझी चुकी आहे.
हम्म.
पण त्यावेळेस असं झालं ना दादा, मला कुणाचाच आधार नव्हता. सातारा सिटीमध्ये मी आले, कुणाचाच आधार म्हणजे कोणीच नव्हतं माझ्यापाशी असं. आणि त्यावेळेस त्याने मला साथ दिली, त्याला सगळं माहित होतं. आणि असं पण नाही दादा की कधी मला त्याच्यावर असा अविश्वास दाखवण्याची वेळ येईल, कारण की इतका तो म्हणजे करायचा माझ्यासाठी, माझ्या मुलासाठी, मुलासाठी तर भरपूर करायचा.
आता मुलगा का- किती वर्षाचा आहे तुझा?
मग आता मुलगा पाच वर्षाचा आहे.
पाच आहे का?
हम्म.
आता पाच वर्ष.
मग पहिला नवरा तुझा सांभाळत नाही का त्या मुलाला?
नाही, तो सांभाळत नाही म्हणजे मीच त्याला काय म्हणलेलं, आमचं बसून बो- जेव्हा बोलणं झालं ना दोन्ही घरच्यांचं, तेव्हा आम्ही वेगळं झालो, तेव्हाच मी म्हणलेलं की मुलाशी तू काही संबंध ठेवायचा नाही, मुलगाला भेटाय वगैरे पण तुम्ही लोकांनी यायचं नाही आणि तुमचा खर्च पण मला नको.
का? हम्म.
मी एक रुपये पण, म्हणजे मुलगा माझा एक महिन्याचा होता ना तेव्हापासून आजपर्यंत मी त्या लोकांकडून एक रुपये खर्च पण नाही घेतला. नाही का. मी म्हणलं की संबंधच नाही मला ठेवायचा. आणि त्याचं पण असं काय म्हणणं नाही, तर त्याला माहिती आहे ना आम्ही रिलेशन मध्ये होतो किंवा त्याला तर इथपर्यंत कळलंय की आम्ही लग्न केलं, मला एक मुलगी झाली, म्हणजे अशा अफवा लोकांनी उठवलं, इथपर्यंत त्याला कळलं, पण तो नाही काय म्हणला, कारण की आम्ही दोघं बोलूनच वेगळं झालतो.
लग्न केलं का त्याने दुसरं?
त्याने नाही केलं दुसरं लग्न.
आणि मग?
पण त्याचा प्रॉब्लेम म्हणजे मी त्याला सोडायचं कारण ना दादा, माझ्याकडे अजून सुद्धा ते प्रूफ मी तसे जपून ठेवले. त्याचा असं भरपूर मुलींसोबत तो मला सापडला.
हम्म.
आधी तर तो चोरून करायचा, मला सापडत गेलं, त्यातनं वाद वाढत गेलं, नंतर समोर स्वतः फोटो व्हिडिओ मला पाठवायला वगैरे लागला नाही का, स्टेटसला वगैरे मुद्दाम मला दाखवायला ठेवायला लागला. मग मी म्हणले तुला हेच करायचं तर मग राह तुझं तू. मग त्यामुळे मग तो असं मला बोलतच नाही, कारण त्याला माहिती आहे ऑलरेडी त्याने काय काय केलं आणि माझ्याकडे सगळे प्रूफ आहेत, त्यामुळे तो नाही माझ्या ह्याच्यात इन्व्हॉल्व होत. आणि आमचं ना दादा पाच वर्ष झालं आमचं कसलंच कॉन्टॅक्ट नाही, कसलंच आम्ही एकमेकांच्या लाईफमध्ये इन्व्हॉल्व होत नाही.
पहिला नवरा कुठला आहे तुझा?
तिथलाच आहे, वडगाव धायरीचा.
म्हणजे साताऱ्याचाच?
नाही नाही, पुण्यातला.
पुण्यातला आहे का?
हा, वडगाव धायरीमध्ये.
मग आता तू पुण्यात आहे का तिकडे आहे?
आता मी सातारमध्ये.
तिकडे कोणाकडे असती?
ही तर मग सांगते काय, मी एकटीच राहत होते.
कोणाकडं?
म्हणजे माझी अं, आजोळ आहे माझं सातारा, मम्मीचं माहेर.
हा, तिथं राहते का?
मग इथं हा मी एकटी राहायची, म्हणजे ती मुलगाच बघायचा ना, तर मी एकटीच राहायची. आणि तो मुलगा गेला दोन महिने, तेव्हापासून मी ह्या मैत्रिणीकडे चार आठ दिवस, त्या मैत्रिणीकडे असं राहते.
मग आता तुझा काय निर्णय आहे शेवटचा?
मला तेच काय कळेना. माझं एकच म्हणणं आहे दादा, एकतर आहे ना ऑपरेशन तर मी करूच शकत नाही, कारण ऑलरेडी साडेपाच महिने, कारण बावीस तारखेला पाचवा चालू झाला, मला साडेपाच महिने झालेत.
हम्म. नाही होणार आता. आता नाही होऊ शकत. तू जाशील त्याचा जीव घ्यायला तर अंगाशी येईल. कळलं का?
हो, नाही मी ते करणार पण नाही, ते पाप तर मी करणार नाही. माझं एकच म्हणणं आहे, एक तर त्यांनी लग्न करावं, नाहीतर मग काय ते त्यांनी निर्णय तरी घ्यावा.
त्याने लग्न केला तर परत तो तो छेड करीत बसेल, पहिली गोष्ट.
हा.
आता जर तो असं करतोय म्हटल्यावरती लग्न केल्यावरती कसं होईल?
दादा कसं आहे खरं सांगू का तुम्हाला, की त्याला शिकवलंय किंवा त्याला एकतर म्हणजे टॉर्चर केलंय त्या गोष्टींना, म्हणून तो त्या गोष्टी करतोय.
हम्म.
कारण बघा ना, तीन महिन्याची मी प्रेग्नंट होते तोपर्यंत मुलगा मला एकच म्हणायचा अबॉर्शन करू नको.
अगं, मला सांग, आता लग्नाच्या आधी जर तुम्ही हे पराक्रम उधळले, हा,
हम्म.
लग्न झाल्यावरती केली असतं तर ती गोष्ट वेगळी, पण जर तुम्ही आत्ताच केल्यावरती चुकीचं आहे ना.
तसं ते मान्य आहे दादा.
हा.
पण राहतच होतो आम्ही सोबत. एक नऊ महिने आम्ही सोबतच राहायचो.
अगं पण त्याने त्याची केली मजा, तुझं काय? तुला सोडलं वाऱ्यावरती.
मग आता ह्यातनं काय करावं लागेल दादा?
आता काय करावं लागेल म्हणजे आता पाहायचं आता, नाही तर मग एखाद्याला दत्तक देऊन टाकायचं, दुसरं काय विषय. का तू सांभाळणार आहे? फक्त ते मारू नको, पाप करू नको.
नाही हो दादा, खरंच नाही करणार मी. करायचं असतं तर पाच महिन्याच्या आधीच केलं असतं ना. मी असं कशाला करल. ते नाहीच मी करणार आहे.
जर
पण असं हा बोला ना.
पहिले जर अस हा जर केलं तर मग ते तुला तुझ्या भोवती हे होईल आणि त्या मुलाचं निष्पाप त्याचा पण बळी जाईल, पहिली गोष्ट.
ते नाही मी करणार हो दादा. करायचं असतं तर मी तेव्हाच केलं असतं की. ते नाहीच मी करणार.
त्याला एकदा त्याला विचारून बघ एकदा काय म्हणतोय, नाही तर मला नंबर सेंड कर त्याचा.
त्याचा नंबर बंदच आहे दादा. व्हॉट्सअप कॉलिंगच लागतंय फक्त. त्याच्या वडिलांचा आणि भावाचा आहे नंबर. मी सकाळी सचिन भैयांना पण पाठवला.
हा. मग काय बोलले सचिन भाई, फोन आलता का त्यांचा?
हो. ते मला म्हणले नाही, त्यांचा फोन नाही आला. मला म्हणले की फोटो, नंबर, ऍड्रेस पाठवून ठेव, मी बघतो काय आहे ते आणि फोन करतो.
तेच.
तर परत काय त्यांचं आलं नाही. बहुतेक त्यांचं बोलणं नसेल झालं, कारण मला ते म्हणले करतो म्हणून. हम्म, मला म्हणत होते बोलतो मी त्याच्यासोबत असं तसं.
हा. हा. मग आता इकडे पुण्याला नाही येणार का तू?
पुण्याला नाही ना दादा, तिथं कोणच नाहीये ना. सातारमध्येच आहे मी. त्यामुळे आणि प्रॉब्लेम
नाही तर आपण आपण भेटून बोललो असतो काय विषय नक्की, नाही का, समोरासमोर बोलून.
प्रॉब्लेम असं पण झालाय.
अं,
असं म्हणजे भेटायला एखाद्या दिवशी मी येऊ शकते तुम्हाला. की बोलायला मी येईल, तसं काही नाही.
हं.
पण अ, पुण्यात तुम्ही नक्की कुठे राहता दादा? कुठं असता?
पुण्यात मी आंबेगाव तालुक्यात राहतो.
आंबेगाव तालुका
पुण्यामध्ये.
काही एवढं माहित नाही हो तिकडचं. मी इकडं वडगाव साईडला असते, वडगाव धायरे.
शिव शिवजन्मभूमी माहिती आहे का?
वारजे वगैरे नाही का?
शिवजन्मभूमी.
नाही ना हो दादा. हं.
शिवनेरी, शिवनेरी माहिती आहे का?
हा ते माहिती आहे, पण एक्झॅक्ट कुठे आहे ते नाही ना मला माहिती.
मग ते आमच्याच तालुक्यामध्ये आहे.
हा का?
हम्म.
हं, हं. तसं मी येऊन जाईल तुम्हाला भेटून.
हा.
दादा, असं त्या मुलाशी बोलणं वगैरे करून काय सॉल्व नाही का होणार?
आता तू बोलते त्याचा फोन बंद, असं झालं तसं झालं, मग कशी मदत करायची?
त्याचा फोन बंदच आहे.
हा.
खरं ते सांगते मी तुम्हाला. व्हॉट्सअप कॉलिंग फक्त तो उचलतो. आणि त्याच्या वडिलांचा आणि भावाचा नंबर आहे.
नाही तर मी तुझी तुझी व्यवस्था करू शकतो इथं पुण्यातल्या एखाद्या अनाथ आश्रमात, वृद्ध आश्रमात वगैरे, नाही का? होऊ शकते तुझी.
हम्म.
बाळाचं वगैरे पण त्यात मुलगा त्याचे ह्या सध्या ह्याच्यात ना मुलाचे पण लय हाल व्हायला लागले अहो.
मग तेव्हाच मी त्या ताई एका अनाथ आश्रमाच्या ताई आहेत, त्यांना विचारतो काय विषय आहे नक्की, त्यांना सांगतो तुझा, नाही का.
हा.
जर ते हा बोलले तर मी तुला भेटायला बोलवतो त्यांना. मग आपण भेटून मग त्यांना सांगू, नाही का, असा असा विषय आहे, तसा तसा आहे.
हम्म.
हा,
हम्म. ठीक आहे.
चालेल का?
हा, ठीक आहे.
मी करतो त्यांना फोन, मग मी तुला फोन करून सांग.
पण दादा ऐका की एकदा प्रयत्न करा की त्या मुलालाच मनवायचा.
त्या मुलाचा फोन बंद आहे ना?
तुमच्या पद्धतीने. तर त्याचा फोन बंद आहे, पण त्याच्या वडिलांचा आणि भावाचा आहे ना चालू.
भाऊ बोललाय का?
हो, त्याचा भाऊ बोलतो म्हणजे धमकी वगैरे त्याने दिली मला.
काय?
गोळ्या मारून मा- गोळ्या घालीन आणि मारून टाकीन हे ते. अं, काय म्हणे मला की त्याच्यावरती केस टाक तू, म्हणजे त्याच्या भावा ज्या मुलासोबत मुलाचा प्रॉब्लेम सांगते ना मी, त्याच्यावर केस टाक असं त्याचा भाऊ म्हणतोय.
हम्म. हम्म.
आणि कसं त्याला बाहेर काढायचं ते मी काढतो. माझा भाऊ नाही, बारका आहे.
म्हणजे मोठा आहे का त्याच्यापेक्षा? हा.
हा, तरी आत्ता असेल एक तेवीस एक वर्षाचा आणि हा मुलगा आहे पंचवीस वर्षाचा. तर बारका भाऊ पण प्रॉब्लेम असा आहे की त्याच्या वडील आरबीआयचे अध्यक्ष असल्यामुळे ओळख खूप आहे ना त्यांची.
सांग बरं मला नंबर.
कुणाचं सांगू, भावाचा का वडिलांचा?
भावाचा सांग.
अं, हा दादा घ्या, पंच्याहत्तर
पंच्याहत्तर
झिरो चौऱ्याहत्तर
चौऱ्याहत्तर
चोपन्न सहाशे सत्तेचाळ.
चोपन्न.
सहाशे सत्तेचाळ.
नाव काय बोलले त्यांचं?
प्रतीक गालफडे नाव आहे त्याचं आणि त्या मुलाचं प्रणय गालफडे.
प्रतीक काय त्याचं नाव काय भावाचं?
प्रतीक गालफडे.
प्रतीक.
हा.
बर, करतो फोन.
हा.
हॅलो.
हा.
नमस्कार दादा.
हा, बोला की मग.
प्रतीक आहे का?
हो, प्रतीकच बोलतो.
मी टायगर ग्रुप मधून बोलतोय, अभिजित थोरात, पुणे जिल्हा.
हा, बोला ना. हा, बोला ना.
त्या निशा पवारचा काय विषय आहे दादा?
कोणता?
निशा पवार, निशा पवार.
निशा पवार ती तिला तर विचारा की, तिला तर माहित असेल.
तिने मला सगळा विषय सांगितला, तेव्हा मला तुमच्याकडून ऐकायचं आहे.
आता तेव्हा माझा भाव आहे ना मोठा, मग त्याचं काहीतरी रिलेशन होतं.
हा. हा, ते सांगितलं त्यांनी. पुढं
मग तुम्ही काय बोलणार आहे, बोला की. तुम्ही फोन केलाय.
बोला ना तुमची, मला काय म्हणायचंय, त्यांची बाजू ऐकली मी, मला तुमची बाजू ऐकायची, काय विषय आहे नक्की असं. एक बाजू खरी तर खरी सांगितली, दुसरी खोटी सांगितली, तर आपण त्याच्यातून हे काढू शकतो ना मार्ग, असं म्हणायचंय मला.
हम्म, आता काय आता ती अं, म्हणते त्याच्यावर लग्न करायचंय म्हणून, आता काय बोलायचं, तिचं लग्न झालेलं ऑलरेडी पहिलं, असा विषय आहे ना.
हा. अहो पण पहिलं लग्न ऐका ना, पहिलं लग्न झाले ठीक आहे, पण तुमच्या भावानी अं, तिच्या बरोबर हे केलं प- अं, त्याचं काय करायचं मग असा विषय आहे ना.
आणि ती हा. आता ऐका मी काय म्हणतो एक मिनिट.
हां.
आता तिचं पहिलं लग्न झालेलं ऑलरेडी, बरोबर आहे. त्याला एक पोरग आहे, बरोबर आहे.
बर. हां. हं.
आता ती म्हणती आता मा- गेल्या महिन्यात म्हणलेली पाचवा महिना चालू आहे, बरोबर आहे.
हो.
आता पाचवा महिना तर ते मा- ते महाराजांपर्यंत पण गेलेली.
हा उदयनराजे आमचे अं, प्रेरणास्थान.
हा हा महाराजांपर्यंत पण गेलेली ती.
हं.
तिथं काय त्यांनी काय विचारलं म्हणजे मी मी तर नव्हतो तेव्हा तिथं आतमध्ये.
हां हां.
आमचे वडील, भाऊ आणि ती ती आणि तिच्यासोबत एक पोरगा होता कोणतरी.
हां हां.
तिथं काय झालं ते काय माहित नाही. मग त्याच्यानंतर ना परत काय फोन नाही काय नाही, डायरेक्ट आत्ताच तुमचा मला फोन आलाय.
तेच मला सकाळ धरून कॉल करतायत. मी नेमके अं, पुण्यामध्ये एक केसच्या संदर्भात गेलतो, एका लेडीजचा प्रॉब्लेम होता तेव्हा.
हा.
आणि ते म्हटले असा असा विषय, तुम्ही धमकी वगैरे देताय त्यांना.
कोण आम्ही कशाला धमकी बिमकी देतो? आम्ही काय धमकी बिमकी दिली नाही. आम-
तुम्ही नाही, तुम्ही देताय असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही धमकी वगैरे दिलती काहीतरी ना, गोळ्या घालीन काय करीन अशी धमकी देणं चुकीचं आहे ना.
कुणी मी मी म्हणजे मी वैयक्तिक स्वतः प्रतीकाला पडे मी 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 धमकी दिली तिला.
हो. हो.
होय, अरे बापरे.
असा विषय आहे. माझ्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहे, ती मुलगी काय बोलली असं तसं नाही का. पण मला सांगा, तुमच्या भावाबरोबर त्यांचं रिलेशन होतं बरोबर?
हा.
किती वर्ष होता, किती महिने होते काय?
आता काय त्यांचं एक दहा बा सात आठ महिने झाला असेल रिलेशन असेल त्यांचं.
हा. अ- आणि ती म्हणती मी प्रेग्नेंट आहे, बरोबर?
हा. हम्म.
लग्नाच्या आधी जर एखादी मुलगी प्रेग्नेंट होती म्हटल्यावरती दोषी कोण? दोघं पण ना.
हा.
मग दोघांनी निर्णयच घ्यायला पाहिजे ना. ती बोलती ते अं, मुलगा म्हणतो असं झालं आणि ते तसं म्हणतो मी नांदवणार नाही असं नाही तसं नाही, बरोबर की नाही?
ऐका ना दादा, दादा ऐका ना मी काय म्हणतो.
हा.
ऐका की दादा मी काय म्हणतो. आम्ही त्यांना सांगितलंय की तुम्हाला रितसर काय करायचे ते करू शकता तुम्ही, आम्ही सांगितले ना त्यांना.
मग तेच त्यांनी मग मदतीसाठीच फोन केलाय ना, म्हणून मी तुम्हाला काय बोलतोय, ते जर पुढे केस अशीच होत गेली तर तुमचे हे होईल, त्यांचे होईल, बरोबर आहे की नाही?
कळलं नाही का? हा.
बदनामी होऊ शकते ना.
हो ते आहेच की.
उद्या जर त्या तुमच्या भावाचं लग्न करायचं म्हटल्यावरती हे बाहेरचा विषय कळल्यावरती काय होईल सांगा बरं तुम्ही.
ते आहेच की बरोबर.
हा.
पण काय आता तुम्हाला सांगतो ऐका जरा.
हा.
आता ह्या इतक्या म्हणजे ते म्हणजे दोघा तिघा जणांकडे पण गेलेले त्या सातारमध्ये इथं. आता आम्ही आता आम्ही पण आरपीआय मध्येच आहे.
हा हा बरोबर आहे.
हॅलो.
हा सांगितलं त्यांनी तुमचे वडील आरपायचे अध्यक्ष वगैरे असं तसं.
आम्ही हा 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 हा.
म्हटलं ठीक आहे, मला नंबर द्या त्यांच्या भावाचा, मी बोलतो काय विषय नक्की नाही का.
हम्म.
तेव्हा मग ती हा.
अहो ऐ- ऐका ना दादा एक मिनिट.
हा.
आता ह्यो आता ह्यो गेलेला जीव द्यायला. तिथनं आमच्या आत्यानं कसा तरी त्याला तिथनं आणलाय वाचवून हा.
बर.
म्हणजे आम्हाला पण माहित नाही. तो डायरेक्ट आत्यापाशी आत्यापास आत्याला म्हणला मी जीव देणार आहे म्हणून. आत्या म्हणले थांब मी कुठं आहे तू, म्हणजे दहा मिनिटात येतो तिथं. म्हणले तसं काय करू नको असं तसं. म्हणजे हिच्या पायात ना म्हणजे लय काय काय भोगलेलं आतापर्यंत. आता त्याला घरात नाकारलाय आमच्या वडिलांनी, तुम्हाला सांगतो.
आता कुठे गेलेत ते तरी?
तर तो कुठं आहे ते त्याचे त्यालाच माहित. कॉन्टॅक्टच नाही तर काय कुणाबर.
पण मला सांगा, तुमचं लग्न झालेलं आहे का पहिली गोष्ट?
नाही नाही, माझं नाही लग्न झालं.
जर मला काय म्हणायचं, एक विषय तुमच्या भावाचा लांब राहू द्या. तुम्ही जर असं केलं लग्नाच्या अगोदर प्रेग्नेंट एखादं राहिली महिला समजा, उद्या जर तुमचं लग्न करायचं म्हटल्यावरती चौकशी होणारच आहे ना.
हा.
हो, आहेच की.
मग उद्या आपल्यावरती परिणाम होणार आणि त्या त्याच्यावरती होणार. तिचं मुलीचं म्हणणं आहे त्याने माझ्याशी लग्न करावं असा विषय. आलं का लक्षात?
आता आता तो तर काय, तर तो तर त्या भ्रमात नाही तो लग्न करायचं तो नाही म्हणजे ते करणार.
हा. मला मी तिला तेच समजून सांगितलं, म्हटलं तू तो तू चुकली म्हटल्यावरती तो चुकला असं तू बोलती बरोबर आहे, पण आधी जर तुम्ही हे लग्नाच्या आधी अ, गुण हे करून ठेवलं, हा, म्हटलं हे चुकीचं आहे ना, म्हटलं उद्या जरी तुम्ही कोर्टात गेले तरी दोघांना पण दोषी धरणार.
हम्म. हम्म. ऐक
बरोबर की नाही?
ऐका ना दादा, मी काय म्हणतोय, ऐक ऐका की दादा एक मिनिट.
हा.
हिला ह्या पोरीला जर लग्न करत असतं ना त्याच्यावर, तर तिनं मागं का नाही गेलं?
हा.
जेव्हा तिचं लग्न नव्हतं ना झालं तेव्हा पण तो तिच्यावर रिलेशन मध्ये होता.
हा.
ही ती तिथनं पुण्याला गेली, पुण्याला म्हणजे आता तुम्हाला रिअल रिअल स्पष्ट बोलतोय मी तुम्हाला डायरेक्ट, ऐका.
हा.
आमच्या समोर बरं ही दोघा जणांना गाडीच्या मध्ये बसून गेली, तर कसा लग्न करेल आता?
हा, ते बरोबर तुम्ही म्हणताय, पण तिचं काय म्हणणं आहे, पहिलं तिचं लग्न झालं ना त्या ज्या मुलाबरोबर, त्या मुलाला हे दोघांचं पटत नव्हतं, म्हणजे असं बोलणं बिलणं हे असं त्याला आवडत नव्हतं असं ती बोलली मला.
हा मग. हा. हा. नाही नाही नाही, त्यांच्या दोघांचा काही ह्याच्यात त्या माझ्या भावाचा काही रोल नाही. तिचा आणि तिचा काही त्याचा आणि त्याचा काहीतरी विषय आहे.
हा.
त्या- म्हणजे हे- हे तो तिचं लग्न झालं ना तेव्हा तिच्या तिच्यासोबत नव्हता रिलेशन मध्ये.
हा, ते सांगितलं तिने आता आम्ही एक दो चार पाच महिने का सात आठ महिने असं काहीतरी बोलली ती, आम्ही आलो रिलेशन मध्ये नाही का, आम्ही एका एकाच ठिकाणी राहत होतो असं वगैरे वगैरे नाही का, ते राहत होते का पहिले एकत्र?
हा. हम्म, हम्म. म्हणजे आता तुम्हाला सांगतो, आता आम्हाला तर त्याने काय सांगितलं, म्हणजे आपला एक मित्र म्हणून त्यानं म्हणजे तिला ग- सगळ्यांनीच हे केलं, लांब केलं, बरोबर का?
हा. हा, बरोबर आहे.
मग हिनं त्याला आपला मित्र म्हणून आधार दिला त्यानं, म्हणजे त्यानं आम्हाला सांगितलं तसं.
हा.
फार म्हणजे एखाद्याला ह्याला कसं आपण सांभाळतो तसंच म्हणजे त्यानं आपल्या मित्र मित्र नात्यानं त्यासाठी केलेलं, म्हणजे त्यानं असा विषय झाला.
हा हा. कसं आहे माहिती आहे का दादा, तुम्ही तुम्ही जर मार्ग काढला, तुम्ही जर मध्ये मिटून घेतलं ना, हे प्रकरण जर बाहेर गावाच्या बाहेर गेलं समजा, कुठं गेलं तर उद्या तुमच्याच भावाची बदनामी होईल अन तिचं जाऊ दे, तिचं लग्न झाले पहिली गोष्ट.
हम्म.
बरोबर आहे की नाही?
हम्म.
उद्या जर तुमच्या भावाचं समजा आप असेल कुठं अफेअर वगैरे ही सोडून व्यतिरिक्त, ते ती गोष्ट वेगळी.
हम्म.
पण जर उद्या तुम्ही जर जमवाजमवीला गेले कुठं अरेंज मॅरेज पद्धतीने, तर त्या गा- तिकडच्या पाहुण्यांना जर कळलं ह्या मुलाने असं असं बाहेर केलं, त्याच्यापासून एक मुलगा आहे वगैरे वगैरे असं तसं, मग काय करायचं?
आता आता तो तर म्हणजे तो तर नाहीच म्हणलाय, तिच्याबरोबर लग्न करणार नाहीच म्हणलाय तो, म्हणजे काय काय आप- आप- हा.
बरोबर आहे की नाही? हो, मान्य आहे मला मला मान्य आहे तुम्ही सांगताय बरोबर आहे, पण ती मुलगी म्हणती त्याने माझ्या संग लग्न करावं, नाहीतर मी जीवाचं बरं वाईट करीन.
हम्म.
म्हटलं तू तसं काही करू नको म्हटलं, बरोबर आहे की नाही?
हम्म.
त्यांनाही तू बांधून लावशील अन तूही जाशील म्हटलं, तू जीवाशी निशी जाशील अन त्यांना घरच्यांना तू बांधून लावशील म्हटलं, बरोबर आहे की नाही?
हम्म. हम्म.
तसं काही करू नको म्हटलं, आपण बघू. आता ती म्हणती मी मला हे सोनोग्राफी करायला पैसे नाही म्हटली वगैरे नाही का.
हा हा.
तेव्हा तिला म्हटलं तू जा, मी उद्या पाहतो, तिथं गेले का डॉक्टर पैसे मला कॉल कर, मी पाहतो काही विषय नक्की नाही का. तेव्हा म्हटलं आधी तुमच्या संग बोलावा, ती म्हटली त्यांचा भावाचा नंबर आहे, तेव्हा मी तुम्हाला फोन करून सांगू कॉल केला.
हम्म. हम्म.
टायगर ग्रुप माहिती आहे का तुम्हाला?
हो, माहित आहे माहित आहे.
मग त्याच्याच संदर्भातून मी त्या त्याच माध्यमातून सोशल मीडियाचा वर्क आहे, युट्यूबला सर्च मारा, मी कोण बोलतोय ते कळेल तुम्हाला.
आलं का लक्षात?
अहो, आमचे तानाजी भाऊंबर आहेत संबंध डायरेक्ट, पर्सनल कॉन्टॅक्ट आमचे तानाजी भाऊंबर.
हा. मग जर तुम्ही अशा धमकी देताय तिला गोळी घालीन, असं करीन, तसं करीन, मग कसं काय?
आम्ही कशाला आम्ही अहो आम्ही मी अहो ही खोटं बोलती, मी धमकी दिलीच नाही.
हा असा विषय आहे ना.
मी मला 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 डाऊट आलेला आत्ता तुमचा फोन आलाय म्हणजे हिने शंभर टक्के फोन करायला. मी उचलला नसता फोन तुमचा. दादा
युट्यूबला माझं नाव येतं, हो माहिती आहे, बरोबर आहे. माझं नाव आलं का लोक उचलती नाही, बरोबर आहे की नाही?
आय- नाही नाही का की मला मला वाटलेलं आत्ता की हिच्या संदर्भात फोन आहे म्हणून मी लगेच उचलला फोन.
हा. हा. नाही, ती नाही गोष्ट. कसं आहे माहितीय का, जर एखाद्या लेडीज वरती अन्याय अत्याचार होतो, तिथं जर आपल्या डोळ्यासमोर जर आपली बहीण असती, जर समजा एक्स वाय झेड तुमची बहीण असती, तिच्यावरती अन्याय अत्याचार झाला असता, तुम्ही सहन केला असता का पहिली गोष्ट?
हं. नाहीच की, पण आता काय आहे आता.
असा विषय आमच्या टायगर ग्रुपचा. आलं का लक्षात? ज्या महिलेवरती अन्याय अत्याचार होतो त्यांच्यासाठी आम्ही काम करत असतो अहोरात्र. आम्ही आमच्या घरामध्ये परपंचाकडे लक्ष देत नाही दादा, बरोबर आहे की नाही?
हाय की दादा, पण आता काय माझ्या आता मायावर तर बोलून काय होणार नाही.
हा.
मी मी काय बोलणार आहे उद्यामध्ये. आता तो नाही इथं आमच्यापाशी, त्याला त्याला हाकारला घरात ना त्याची तो.
हा, ते बरोबर तुमच्यापाशी ऐकलं का, तुमच्यापाशी नाही, बरोबर आहे. पण उद्या जर त्या मुलीने जीवाचं बरं वाईट केलं तर ते कोण कोणी हे होणार, बरोबर आहे की नाही?
हा.
उद्या जर तुमचा
आणि ही आता ही गोळ्या बिळ्या घातल्यात, ह्यो तर मी काही शब्द वापरला नाही आतापर्यंत. मी कशाला खोटं कशाला बोलायचं, मी खरं बोलतो डायरेक्ट काय असेल ती.
ते
आपल्याला खोटं बोलून नाही काय भेटत, मी बोललोच नाही शब्द गोळ्या बिळ्या घालीन असं तसं.
ते बरोबर आहे. खोट खोट्याचा विषय नाही इथं.
हा. हा.
इथं फक्त एक कसं आहे माहिती आहे का, एखाद्याला न्याय देणे हा आपला अ, अधिकार आहे, बरोबर आहे की नाही? आपलं जर खऱ्या खऱ्याने जर एखाद्याचं चांगलं होत असेल, एखाद्याचं अ, काहीच हे नाही ना, बरोबर आहे की नाही?
हो बरोबर आहे. नाही नाही बरोबर आहे, शंभर टक्के शंभर टक्के.
हा.
आता बघू आता तर.
कसं आहे माहिती आहे का, तुम्ही एक काम करा, तुमच्या वडिलांना आणि तुम्ही दोघ जण ठरवा आणि मला परत फोन करा या नंबरवरती. आलं का लक्षात?
हा चाल हो चालतंय.
आपण त्याच्यावरती मार्ग काढू. जर उद्या जर गावामध्ये समजा गावात कळलंच असेल कळलंच असेल एखाद्याला, बरोबर, एखाद्या तोंडी कसं असतं माहिती आहे का, एक असलं का बॅक करतात लोक, पहिली गोष्ट.
हम्म. आता मा वाड्यावर गेली आता सगळ्या सा- चर्चा झाली की सगळीकडेच.
हम्म. हा, मग पहिली गोष्ट जर उद्या जर तुम्ही तुमच्या भावाचं लग्न जमवायला गेले तर ही गोष्ट जर त्यांना कळली तर ते मोडू शकतं लग्न. हे आमच्या इथं घडलेलं आहे, तेव्हा मी तुम्हाला सांगतोय पहिली गोष्ट.
हम्म.
तेव्हा ना तुम्ही ऐका ना, तुम्ही मोठे आहे का छोटे आहेत त्यांच्यापेक्षा?
बघू आता मी विचारतो घरात आणि मग तुम्हाला फोन करतो हा. नाही नाही, तो माझ्यापेक्षा मोठा आहे, मी छोटा आहे त्याच्यापेक्षा.
बरं ठीक आहे, असो काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही जरा याच्यात कसं आहे तातडीने अं, लक्ष घाला. जर उद्या परत हे झालं तर अवघड आहे, बरोबर आहे का नाही?
हा हा. हो बरोबर आहे.
यांनी जर लग्नाच्याच आधी जर असे पराक्रम केल्यावरती चुकीचं आहे ना हो.
हम्म हम्म.
पोलीस पहिल्यांदा हिला नाही काय बोलणार, त्यालाच बोलतील. जर यांनी केस लावली समजा पोलीस स्टेशनला काय केलं वगैरे.
हो तर काय. हो.
हा. तुम्हाला काही मदत लागली तर आम्ही आहोतच, आमचा टायगर ग्रुप आहे तुमच्या सोबत.
हो ना.
फक्त थोडस जरा माणुसकीच्या नात्याने बोलतोय तुम्हाला.
हो. हो हो बरोबर आहे.
चालेल, ठीक आहे. वेळात वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. हा.
हो हो चालतं ओके हा.
ठीक आहे, काय हे करा, पण त्याच्यावरती प्रयत्न करा. हो.
हा चालतं, तुम्हाला फोन करतो की कॉल बॅक माघारी.
हो.
हा.
हो हो, ठीक आहे दादा, ठीक.
हा हा चालतं.